मटक्याची बातमी का लावली अशी विचारणा करत तलाठी प्रशांत पवार यांनी कोरेगाव येथील पत्रकार नवनाथ पवार यांना मारहाण केली आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात तलाठी प्रशांत पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पत्रकार संरक्षण कायद्याखाली गुन्हा दाखल करून प्रशांत पवार यांना अटक करावी अशी मागणी कोरेगाव तालुक्यातील पत्रकारांनी केली आहे. दरम्यान प्रशांत पवार यांचा मित्र निवास मेरुकर यांनीही शुक्रवारी रात्री मोबाईलवरून नवनाथ पवार यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी शनिवारी त्यांच्यावरही अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोरेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष पत्रकार हनुमंतराव बर्गे यांच्या नेतृत्वाखाली गणेश बोतालजी, संजय कदम, पांडुरंग बर्गे, सोमनाथ शिंदे, प्रकाश कुंभार, संदीप पवार, साहिल शहा, राजेंद्र तरडेकर, अजमुद्दीन मुल्ला, दादा वाकडे, देवानंद जमादार, अधिक बर्गे, संभाजी भोसले, सुनील पाटे या पत्रकारांनी कोरेगावचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे या प्रकरणी तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आणि मारून त्या सुद्धा म्हणला की शिवाय तो म्हणला, माझं एक तुला माहित नाही का, मटका मी करतो. म्हणजे खुल्या म्हणजे पत्रकारांचं असलं तर किती म्हणजे दहशत असेल ना सामान्य लोकांना, हे आम्हाला म्हणायचे. त्यामुळे आपलं कारवाई करा, त्यांचा गुन्हा आपलं काय त्यांचे म्हणणं नोंदवूनच घेऊ नका, याचं आमच्या सगळे तर दुसऱ्या मला सांगायचं तुम्हाला. खुल्या दिवसाला पत्रकारांना पदाधिकारी पत्रकार संघाने मारत असल्याचे 100 लोकात म्हणजे किती मोठं म्हणजे हे धाडस येईल काय, म्हणजे कुठं चाललंय ना कोरेगावची संस्कृती बिहार करून टाकते ती. तर पत्रकारांना दिवसा ढवळ्या 100 लोकांत मारत असले तर मग जे मजूर लोक आहेत, कामगार विचार, त्यांची काय अवस्था होत असेल? तर याचं गंभीर्याने आपलं करावं ही आपली आमची विनंती आहे.